मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवरायांच्या रूपाने या मराठी मुलकामध्ये जणू शिवशक्तीचाच उदय झाला होता. इथल्या मातीशी इमान राखणारे, या भूमीवरती प्रेम करणारे एक महान राष्ट्रवादी, जाज्वल्य देशभक्त व लोकाभिमुख युगपुरुष शिवशक्तीच्या रूपाने या राज्याला मिळाला होता. त्यांनी जंजिराच्या सिद्धीसारख्या अनेक अराष्ट्रीय प्रवृत्तींचा कायमचा बिमोड केला. अरबस्थान व युरोपियन देशातील चाचांचा कायमचा बंदोबस्त करून येथील रयतेला अभय दिले. व्यापार उदीम वाढवण्यास हातभार लावला. त्यामुळे देशाची शान वाढली. राष्ट्रवादाची दिशा उन्नत झाली. अगदी बालवयातसुद्धा बालराजांच्या नजरेतून युरोपियन टोपीवाले सुटू शकले नाहीत. एकदा बाल शिवाजी विजापूर शहरातून फेरफटका मारत असताना त्यांनी आपल्या पिताजींना श्रीमंत शहाजीराजांना विचारले, हे गोरे टोपीवाले कोण? हे इथे का आले आहेत? शहाजीराजांनी त्यांना त्यावेळी उत्तर दिले होते, हे युरोपियन लोक आपल्या देशात व्यापाराच्या निमित्ताने आले आहेत. मग आपले लोक त्यांच्या देशात असाच व्यापार करीत असतील ना? राजांच्या या प्रश्नाला शहाजीराजांच्याजवळ उत्तर नव्हते. याच बालराजांनी नंतर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून साऱ्यांचा पराभव केला आणि रयतेचे राज्य इथल्या भूमीमध्ये स्थापन केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.